या बातमीचे प्रायोजक आहे ऑप्टिकल पॅलेस, डोळ्यांचा दवाखाना. आमच्याकडे मोफत डोळ्यांची तपासणी केली जाते. तसेच कम्प्युटरद्वारे डोळे तपासणी, कॉन्टॅक्ट लेन्सेसचे सुद्धा काम होते. तसेच विविध प्रकारचे ब्रँडेड लेन्स आणि गॉगल्सवर वीस टक्केपर्यंत सूट आहे. तर आजच आमच्या शाखेला भेट द्या. पत्ता मोहम्मदी पेट्रोल पंप समोर.
मुख्यमंत्री माझी शाळा सुंदर शाळा अभियानाची केंद्र, तालुका आणि जिल्हा स्तरावरील मूल्यांकनाची प्रक्रिया पूर्ण झाली आहे. आता जिल्हा परिषद शिक्षण विभागाकडून जिल्ह्यातील चार शाळा या विभागीय स्तरावर पाठविल्या आहेत, तर तालुका स्तरावर तालुक्यातून प्रत्येकी एक शासकीय स्वराज्य संस्थेच्या आणि इतर व्यवस्थापनाच्या शाळेची सुंदर शाळा म्हणून निवड प्रक्रिया पूर्ण झाली आहे. त्यानुसार जिल्ह्यातील तालुका स्तरावर पहिला क्रमांक पटकावणाऱ्या सव्वीस शाळांना अठ्ठ्याहत्तर लाखाच्या बक्षिसांचे वितरण आगामी काही दिवसात होणार आहे. सदर अभियानाअंतर्गत तालुका स्तरावर शासकीय, स्थानिक स्वराज्य संस्था आणि इतर व्यवस्थापनाच्या शाळा अशा प्रत्येक तालुक्यातून दोन शाळांची निवड करण्यात आली. अशा प्रकारे ग्रामीण भागातील सव्वीस शाळांची निवड प्रक्रिया ही पहिल्या क्रमांकासाठी झाली. या शाळांना प्रत्येकी तीन लाखाचे बक्षीस मिळणार आहे, तर द्वितीय क्रमांकासाठी दोन, तर तृतीय क्रमांक पटकाविणाऱ्या शाळांना एक लाखाचे पारितोषिक वितरित होणार आहे. सर्व शाळांचा सर्वांगीण विकास व्हावा म्हणून भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर आदर्श शाळा योजना अंतर्गत मुख्यमंत्री माझी शाळा सुंदर शाळा हे अभियान शासनानं सुरू केलंय. त्यानुसार नागपूर जिल्हा उमरेड तालुक्यातील जीवन विकास विद्यालय उमरेड या शाळेला शासनाने दिलेल्या पात्रतेनुसार सर्व गुणानुक्रमात जीवन विकास विद्यालय ही नॉर्मनुसार योग्य ठरली. त्यामुळे जीवन विकास विद्यालयाचा उमरेड तालुक्यातून प्रथम क्रमांक आलाय. या यशामागे संस्थापक शिक्षक आणि मार्गदर्शक वामन डो बाकडे, जीवन शिक्षण मंडळाचे अध्यक्ष डॉक्टर श्रावण पराते, कार्यवाह प्रशांत सपाटे, उपाध्यक्ष सुरेश झरमुरे, कोषाध्यक्ष बाबुराव बोकडे, अजय घाटे, केशव मानुसमारे, प्रणय पराते, प्रकाश तोवर आदींचा संस्थापक मंडळाचा सिंहाचा वाटा होता. वरिष्ठांच्या मार्गदर्शनामुळे प्रथम क्रमांक आला असून प्रथम क्रमांकाची पारितोषिक रोख रक्कम तीन लक्ष रुपये मिळणार आहे. तसेच जीवन विकास महाविद्यालयाचे मुख्याध्यापक गुंडेराव येवले, उपमुख्याध्यापक दिनेश चुरे, उच्च माध्यमिक विद्यालयाच्या उपमुख्याध्यापिका निलिमा कुंजलवार, पर्यवेक्षक पांडुरंग चौधरी, विशाल बंड तसेच शिक्षक वृंद, शिक्षकेतर कर्मचारी यांनी मोलाचे कार्य केल्यामुळं उभय विद्यालयाचा प्रथम क्रमांक मिळवण्यात सर्वांचा हातभार मोलाचा ठरलाय.
Mahadarpan न्यूजकरिता भुपेश पाठराबे, उमरेड, नागपूर.